विधानसभा निवडणुका या नोव्हेंबरमध्ये लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र त्याआधीच महायुती आणि महाविकास आघाडीकडून तयारी सुरू झालेली आहे. राजकीय नेते मंडळी आता सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत, दौरे करताना दिसत आहेत, कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेताना दिसत आहेत. विधानसभेसाठी पंकजा मुंडे सुद्धा 4 दिवस पुण्यात आहेत. विविध मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांशी त्या संवाद साधणार आहेत. पंकजा मुंडे आजपासून पुणे दौऱ्यावर आहेत. पक्षाने पुण्यातील काही मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्याकडे दिली आणि ती जबाबदारी त्यांच्याकडे असून आता त्या पुणे दौऱ्यावर असणार आहेत आणि पुण्यात कार्यकर्त्यांशी पदाधिकाऱ्यांशी त्या संवाद साधणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, विधानसभेसाठी आता पंकजा मुंडे मैदानात उतरलेले आहेत. आज त्या 4 दिवस पुण्यात असणार आहेत. काय कार्यक्रम असणार आहे, काय रूपरेषा असणार आहे कार्यक्रमाची?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर पंकजा मुंडेंना विधान परिषदेवरती घेतल्यानंतर पक्ष संघटनेने देखील विधानसभेच्या निवडणुकीसाठी जी आहे ती त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली पाहायला मिळते. आजपासून सलग 4 दिवस जे आहेत त्या पंकजा मुंडे पुणे आणि पिंपरी चिंचवडसह ग्रामीण भागामध्ये जात दौरे करणार आहेत आणि तेथील कार्यकर्त्यांशी गाठीभेटी ज्या आहेत त्या घेणार आहेत. तिथं पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी आणि आगामी निवडणुकांसाठी जी आहे ती तयारी पंकजा मुंडेंकडून करून घेतली जाणार आहे. प्रथमतः पिंपरी चिंचवड मतदारसंघाचा हा संपूर्ण दौरा जो आहे तो असणार आहे. त्याचबरोबर वडगाव शेरीमध्ये जातील, नंतर ग्रामीण भागामध्ये जातील.
जी
प्रामुख्याने पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो वाद सुरू आहे, जगताप कुटुंबामध्ये जो वाद सुरू आहे, त्या वादावरती देखील पंकजा मुंडेंना पडदा टाकण्यासाठी जबाबदारी जी आहे ती विशेष सोपवल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जी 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 रोहन, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
वडगाव शेरी भागामध्ये देखील.